नमस्कार, मेन्स सर्कलच्या या पुढच्या लेक्चरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा विषय तसा सर्वांसाठीच महत्त्वाचा आहे, कारण लहानपणी एक गोष्ट आपण ऐकली होती. कावळ्याला तहान लागली होती. कावळा पाण्याच्या शोधात सर्वत्र फिरत होता. कावळ्याला एका ठिकाणी एक मडकं दिसलं. त्या मडक्याच्या तळाला अत्यंत थोडंसं पाणी उरलेलं होतं. कावळ्याला काय करावं हे सुचत नव्हतं. मग कावळ्याने काय केलं, शेजारी जे बारीक सारीक दगड पडले होते ते खडे उचलले आणि त्या मडक्यात टाकायला सुरुवात केली. अनेक खडे टाकल्यानंतर काय झालं, जे खाली पाणी होतं ते वर आलं आणि मग कावळ्याने आपली तहान भागवली. कोचिंगच्या बाबतीत पण असंच आहे. कोचिंग हा तुम्ही केलेला प्रयत्न, सर्व प्रयत्नांपैकी म्हणजे जे कावळ्याने खडे टाकले होते त्या सगळ्या खड्यांपैकी फक्त एक खडा आहे, तो संपूर्ण यू पी एस सीचा मार्ग नाही. तुम्हाला असे अनेक गोष्टी कराव्या लागतील ज्याच्यातून तुम्ही U P S C crack करणार आहात. त्याच्यामुळे खड्या एका खड्याला किती महत्त्व द्यायचं हे तुमचं तुमच्यावर अवलंबून आहे. बाकी माझं काम आहे तुम्हाला मार्गदर्शन करायचं, तुम्हाला योग्य दिशा दाखवायचं आणि त्याच्याचसाठी आपण आज विषय निवडलाय, यू पी एस सीसाठी coaching करावीच लागेल का? आता मुळात तुम्ही भरपूर कोचिंग इन्स्टिट्यूशन्स ऐकता, जसं की दिल्लीमधल्या खूप इन्स्टिट्यूशन्स फेमस आहेत, महाराष्ट्रातही खूप इन्स्टिट्यूशन फेमस आहे. आता या सर्वांमध्ये अनेक प्रॉब्लेम्स आहेत, अनेक समस्या आहेत, पण आता ह्या सगळ्यांमध्ये निवड कोणाची करायची, निवड करणं गरजेचंच आहे का, या सगळ्या प्रश्नांकडे आपण वळूया. पहिलं, कोचिंग का करतो आपण किंवा कोचिंग का करावी? सुरुवातीला आपण ग्रॅज्युएशन झाल्यानंतर आपल्या मनात अनेक प्रश्न असतात यू पी एस सी संदर्भात, ओव्हरऑल एक्झामच्या प्रिपरेशनसाठी कोणती पुस्तकं वाचावी, काय करावं, या सगळ्यांसाठी. म्हणजे आपल्या मनात असते ती अनभिज्ञता आणि याच अनभिज्ञतेचा फायदा कोचिंग इन्स्टिट्यूशन्सला होतो. ते आपल्या अज्ञानाचा फायदा घेतात. तुम्हाला माहीत नसणं, आपले पालक तितके सज्ञान नसतात, शिकलेले नसतात, ते फार मार्गदर्शन करू शकत नाहीत. कधी कधी आपणच घरात पहिले शिकलेला असतो, त्याच्यामुळे आपल्याला या मार्गाकडे योग्य दिशेने मार्गदर्शन करणारं आणि योग्य माहिती सांगणारं कोणी नसतं. ते आपल्याला कोचिंग इन्स्टिट्यूशनच्या स्वरूपात मिळतं आणि आपण सुरुवातीच्याच त्यांच्या काउन्सिलिंगमध्ये प्रभावित होतो. आपण म्हणतो की याच कोचिंगमध्ये माझं ॲडमिशन झालं पाहिजे, मला इथूनच करायचं आहे. बऱ्याचदा न्यूजपेपरमध्ये त्यांचे असे आर्टिकल्स आलेले असतात की या इन्स्टिट्यूशनचा हा लागला, त्या इन्स्टिट्यूशनचा तो टॉपर झाला. या आर्टिकल्सने सुद्धा भुरळ पडून आपण बऱ्याचदा त्या इन्स्टिट्यूशनमध्ये ॲडमिशन घेतो. पण आता ह्या अनभिज्ञतेवर पण उपाय आहे, तो म्हणजे तुमच्यासमोर असणारं गुगल आणि यूट्यूब, ज्याच्यावर तुमच्या असंख्य प्रश्नांची उत्तरं अगदी सहज मिळून जातात. हा, आपण आता ती उत्तर कशी शोधायची, काय करायची याच्यावर आपण पुढे बोलूच. पण आता दुसरा एक मुद्दा असतो आपल्याला कोचिंग लावण्याचा, तो म्हणजे नोट्स मिळतील मला, मला या विषयाचं मटेरियल मिळेल. अंतिमतः काय होतं, ह्या मटेरियलच्या रेसमध्ये आपण कलेक्टर व्हायच्या ऐवजी मटेरियल करेक्ट कलेक्टर होतो.
आणि खूप सारं मटेरियल गोळा करतो जे युजलेस असतं. बऱ्याच क्लासचं मटेरियल असं आहे की जे अपडेटसुद्धा केलेलं नाही, अत्यंत जुनं मटेरियल वापरतात आणि घिसापिटा डाटा, जनरल डाटा जो तुम्ही यूजसुद्धा करू शकत नाही, तुमची प्रिलिमसुद्धा त्यातून क्रॅक होणार नाही, असा डाटा असतो तो, जो तुमच्या कामाचा नाही, काय नाही, फक्त आपल्या मनाचं समाधान की माझ्याकडे या विषयाच्या या नोट्स आहेत. ह्या एका समाधानासाठी आपण बऱ्याच क्लासचं फक्त ॲडमिशन मटेरियल कलेक्शनसाठी करतो. मग मटेरियल कलेक्शन तुम्हाला दुसरीकडे मिळणार नाही आहे का, त्याचे काही मार्ग नाही आहेत का, त्याच्यावरही बोलूया आपण. त्याच्यानंतर दुसरा एक मुद्दा असतो सगळ्यात महत्त्वाचा, आपण कोचिंग लावतो, तो म्हणजे नीड ऑफ मेंटॉर, की मला एक मार्गदर्शक हवा आहे जो मला सांगेल मी काय करू, कुठल्या वेळेस काय करू, माझी पात्रता ओळखून मला मार्गदर्शन करेल की अरे नाही, तुझ्यासाठी हे पुस्तक नाही, तू हे पुस्तक वाच, हे अधिक सोपं आहे, किंवा याच्यामधली भाषा तुला लगेच समजेल, नाही तू हे मीडियम घे, हे मीडियम घेऊ नको, तुला इंग्लिश जमत नाही, तुला मराठी जमत नाही, हे सांगण्यासाठी मला एक मेंटॉर हवा आहे की जो मला प्रत्येक ठिकाणी मार्गदर्शन करेल. मग या अपेक्षेपोटी आपण कोचिंग इन्स्टिट्यूशनमध्ये जातो, जे अर्थातच पूर्ण होत नाही, कारण यांना सवय लागली पैसे कमवायची आणि इतके सारे विद्यार्थी असतात, तीनशे चारशे पाचशे काय काय कोचिंगचे हजार दोन हजार विद्यार्थी असतात. त्या काहींना तर फक्त प्रोजेक्टरवर लेक्चर दाखवले जातात दिल्लीतल्या कोचिंगचे, जिथं तुम्हाला ना मेंटॉर कधी बोलतो तुमच्यासोबत, ना तो तुमचे आकलन करतो किंवा तुमचं ॲनालिसिस करतो, काही होत नाही. फक्त आपल्या मनाचं समाधान की माझ्याकडे एक मेंटॉर आहे, याच्यासाठी बऱ्याचदा आपण कोचिंग लावतो. त्याच्यानंतर पुढची गोष्ट काय असते की आपण विषय वाचत असतो, बऱ्याचदा मुलं एन सी आर टी वगैरे चालू करतात ग्रॅज्युएशनमध्ये. आता पूर्ण पिरियड जर सायन्सचं बॅकग्राऊंड असेल किंवा आर्ट्सचंही बॅकग्राऊंड असेल तरीसुद्धा जो यू पी एस सीचा सिलेबस आहे तो खूप वास्ट आहे. आपण लहानपणापासून म्हणजे सहावी सातवीपासूनच्या अगदी एन सी आर टी आपण वाचतो, त्या एन सी आर टीमध्ये त्या त्या पिरियडमध्ये आपलं आकलन तितकं झालेलं नसतं आणि मग आपण एकाच वेळेस असा अट्टहास धरतो की मला आजच्या आज ही एन सी आर टी समजली पाहिजे, ही कन्सेप्ट समजली पाहिजे, ही कन्सेप्ट माझ्या लक्षात राहिली पाहिजे, ही मला अप्लाय करता आली पाहिजे. या सगळ्या अट्टहासातून काय होतं, आपण आकलन करायला कमी पडतो आणि मग आपल्याला असं वाटतं नाही, माझ्या एकट्याच्या प्रयत्नातून यू पी एस सी होणार नाही, मला आकलन करून देण्यासाठी कोणतरी हवं आहे. मग ते निर म्हणजे ती गरज आपली या मेंटॉर्सकडे येऊन थांबते, म्हणजेच कोचिंग इन्स्टिट्यूशनच्या दारापर्यंत घेऊन येते आपल्याला. त्यानंतर काय कारण असतं की कोणती गोष्ट मी वाचली पाहिजे, कोणती गोष्ट मी अवॉइड केली पाहिजे आणि कोणती गोष्ट यू पी एस सीचा भाग नाही. बऱ्याचदा आपण सरसकट गोष्टी वाचतो, म्हणजे मी बऱ्याचदा विद्यार्थ्यांना सांगतो सुरुवात करा न्यूजपेपर वाचण्यापासून. पूर्णच्या पूर्ण न्यूजपेपर वाचतात, जो खरंच सिलेबसची लिंक नाही आहे, त्याच्यात हार्डली पाच सहा न्यूज असतात जे आपल्याला यूज करता येतील एखाद्या पेपरमध्ये, कधी कधी तर एकही न्यूज कामाची नसते.
पण नाही, आपल्याला माहीत नसतं की काय निवडायचं आणि काय निवडायचं नाही. या एका आकलनाच्या दोषामुळे सुद्धा आपण बऱ्याचदा कंटाळून आणि खूप आवाढव्य डोंगरा एवढा सिलेबस दिसायला लागतो आपल्याला अचानक, आणि मग लक्षात येतं हे माझ्या एकट्याच्याने होणारं काम नाही, मला कोणीतरी निवडून देणारा पाहिजे. म्हणजे जसे तांदळातून आपण खडे बाजूला करतो तसा मला सिलेबसचा चांगला चांगला भाग द्यावा, वाईट वाईट भाग माझा काढून घ्यावा, असा कोणीतरी मेंटॉर हवा आहे किंवा अशी कोणती तरी इन्स्टिट्यूशन हवी आहे. म्हणून आपण जातो इन्स्टिट्यूशनच्या दारात. बऱ्याचदा इन्स्टिट्यूशनचे जे डेमो लेक्चर्स असतात ते तुम्हाला इतक्या गोष्टी सांगतील, म्हणजे एक जी एसचा विषय करण्यासाठी दहा पुस्तके किंवा एखादा ऑप्शनल करण्यासाठी वीस पंचवीस पुस्तके. मग आपल्या लक्षात येतं की हे इतकं पुस्तकं माझ्याने वाचून होणार नाहीत. मग ते त्याच्यावर सोल्युशन देतात की आपल्या नोट्स आहेत, आपण हे प्रोव्हाइड करणार आहोत. मग आपल्याला कुठेतरी असं वाटतं की या कमतरता भरून काढायला ही इन्स्टिट्यूशन मला मदत करेल आणि आपण ती इन्स्टिट्यूशन जॉईन करतो. अर्थात हे प्रत्येकाचं प्रभावीपणे सांगण्याचा भाग असतो, त्याच्यातून ते तुम्हाला इन्फ्लुएन्स करून अकॅडमीमध्ये घेऊन येतात. चुकीचं काहीच नाही आहे याच्यामध्ये, त्यांचे एफर्ट्स असतात नोट्स मेकिंगमध्ये, पण त्याचा दर्जा तपासून घेणं नक्कीच गरजेचं आहे. पण या एक गोष्टीमुळे आपण अभ्यासासाठी कोचिंग इन्स्टिट्यूशन्समध्ये येतो. त्याच्यानंतर एक असतं, बऱ्याचदा आपण आपल्या जो सुरुवातीचा कालावधी असतो ग्रॅज्युएशनपर्यंतचा, शाळेतला, कॉलेजचा, तिथे स्ट्रिक्टली कधीच शेड्यूल फॉलो करत नाही. कॉलेजला अगदी वन नाईट स्टडी करून सुद्धा पास करणारे म्हणजे बरेच मंडळी असतात आणि याच्यामुळे एक सवय लागलेली असते की असं रुटीन नसतं अभ्यासाचं. एक्झाम आली अभ्यास करा, एक्झाम नाही एन्जॉय करा, या फॉर्मॅटमध्ये आपला एक स्टडीचा पॅटर्न बसलेला असतो. मग अशा वेळी त्या पॅटर्नला सुधारण्यासाठी ती शिस्त, ती दिनचर्या, आपलं एक रुटीन बसावं यासाठी सुद्धा आपण कोचिंग लावतो की मी आज कोचिंगला गेलो, त्याच कोचिंगच्या नोट्स मी संध्याकाळी वाचल्या आणि माझा दिवसही भरला, माझा सिलेबसही झाला, असं उगाच एक भाबडं समाधान आपल्याला मिळायला लागतं शिस्त वगैरेच्या नावाखाली. तर असंही होतं, बऱ्याचदा ते फायद्याचंही असतं, मी त्याला पूर्णपणे चुकीचं म्हणणार नाही, परंतु आता ज्या एक्झामचा तुम्ही प्रिपरेशन करताय त्या एक्झाममध्ये शिस्त ही हवीच. मग ती तुम्ही स्वतःहून आणा किंवा दुसऱ्याच्या माध्यमातून आणा, शिस्तीशिवाय ही एक्झाम होऊ शकत नाही. त्याच्यानंतर पुढचा एक मुद्दा असतो आणि हा महत्त्वाचाच आहे, हा निग्लेक्टही करून चालणार नाही. बऱ्याचदा मेन्सचं आन्सर रायटिंग जे आपण करतो त्याची उत्तरं तपासून घेण्यासाठी एका थर्ड पर्सनची गरज असते, जो त्याच्यामधला अनुभव असणारा व्यक्ती आहे, त्याला त्यातल्या गोष्टी माहिती आहेत. याच्यासाठी आपल्याला एका मेंटॉरची गरज असते. बऱ्याचदा प्रत्येक विषयानुसार आपल्याला एक वेगवेगळे मेंटॉर लागतात आणि ते गरजेचं पण आहे, कारण ते त्यांना त्या त्या विषयातलं डेप्थ असते, तुमच्या लिखाणातल्या कमतरता कळतात, कुठे चुकतोय, कुठे जास्त लिहितोय, कुठे फक्त नोट्सच लिहितोय, क्वेश्चननुसार ते मोल्ड करतोय का आपण इन्फॉर्मेशन, हे तपासायला नक्कीच कोणतरी हवं आहे, याच्यासाठी इन्स्टिट्यूशनची गरज असते. आणि शेवटची गोष्ट म्हणजे ऑप्शनलची डेप्थ.
डे बाय डे तुमची जी एस जरी जनरल असले, त्याच्या नावातच आहे जनरल स्टडीज, मात्र ऑप्शनल जो तुमचा आहे, मग कोणाचा पी एस आय आर असेल, कोणाचा सोशोलॉजी असेल, कोणाचा अँथ्रो असेल, जॉग्राफी असेल, हिस्ट्री असेल, या सगळ्या ऑप्शनल्समध्ये तुमच्या बी एपेक्षा अधिकचा आणि एम एपर्यंतचा किंवा एम एपेक्षा थोडासा कमी या दर्जाचं तुमचं नॉलेज असावं अशी अपेक्षा असते. अलीकडे विद्यार्थी स्वतःमध्ये कॉम्पिटिशन क्रिएट करतात, खूप सारी इन्फॉर्मेशन देतात, त्यामुळे चेकरला सुद्धा ही अपेक्षा येऊन जाते की अजून लिहिणं अपेक्षित आहे. मग अशा वेळेस ती जी डेप्थ आहे ऑप्शनलची ती आपल्या स्वतःच्या वाचनातून क्रिएट होत नाही किंवा अंडरस्टँडिंगमधून क्रिएट होत नाही. ऑप्शनलमध्ये खूप साऱ्या थेरीज असतात, थिंकर्स असतात, त्यांची एक विशिष्ट आयडिओलॉजी असते. म्हणजे कधी कधी एका एका थिंकरमध्ये ऑप्शनलमध्ये तुम्हाला खूप सारे थिंकर भेटतील, त्या प्रत्येक थिंकरच्या वेगवेगळी पुस्तकं असतात संपूर्ण याच्यामध्ये, म्हणजे जगामध्ये त्यांच्यावर रिसर्च करणारी खूप लोकं असतात. मग अशा वेळेस ती ऑप्शनलची डेप्थ आपल्या आन्सरमध्ये कशी येईल हे समजण्यासाठी बऱ्याचदा आपण कोचिंग लावतो. आता हे सगळं केल्यानंतर म्हणजे आता ह्या सगळ्या गरजा झाल्या वरती जे आपण बोललो किंवा कारणं झाली की या कारणांमुळे आपण कोचिंग करायला हवे, पण खरंच कोचिंग करायला हवे का, का करू नये? सरळ सरळ आहे, का करू नये? तर आता मी तुम्हाला काही इमेजेस काही किंवा काही उदाहरणं दाखवतो, तुम्ही एकदा बघा. हे काही कोचिंग्स आहेत दिल्लीतले, त्यांची फीज बघा, नव्वद हजार, एक लाख पंधरा हजार, एक लाख अठ्ठ्याण्णव हजार, दोन लाख पस्तीस हजार, दोन लाख पंधरा हजार. म्हणजे ज्या सामान्य कुटुंबातून आपण येतो, सर्वसाधारण कुटुंबातून, त्याच्या अनुषंगाने ही फी अवाढव्य आहे आणि ही वन टाइम इन्स्टॉलेशन असते, काहींची टू टाइम असते. परंतु या इन्स्टिट्यूशन्स तुम्हाला किती लाखाचा तोटा करू शकतात आणि हे फिक्स नाही आहे की हे केल्यानंतर किंवा ही इन्स्टिट्यूशन केल्यानंतर तुमचा खर्च थांबेल. तुम्हाला कदाचित रायटिंगसाठी दुसरी इन्स्टिट्यूशन लावावं लागेल, प्रिलिमसाठी वेगळं काहीतरी करावं लागेल. म्हणजे हा नेव्हर एंडिंग खर्च आहे. आणि जर तुम्ही सुरुवातीला दोन तीन लाख रुपयाचा खर्च केला तर तुमच्यावर येतं फॅमिलीचं प्रेशर, पिअर प्रेशर आणि सेल्फ प्रेशर की मी इतका खर्च करतोय म्हटल्यावर मी याच्यातून काही ना काहीतरी आउटपुट दिलंच पाहिजे. आणि या प्रेशरचा प्रॉब्लेम तुमच्या एक्झामवर सुद्धा होतो. इकॉनॉमिकल प्रेशर हे सायकोलॉजिकल प्रेशर क्रिएट करतच असतं, नक्कीच करतं. मग अशा वेळेस विचार करणं गरजेचं आहे की आपण ह्या इन्स्टिट्यूशन्सला जातो, हे इतके लाखाचे पै पैसे घेतात, हे तितके डिझर्विंग आहेत का इतके पैसे घेण्यासाठी, याचा विचार व्हावा. त्याच्यानंतर बघा, आता हे बऱ्याच कोचिंगला तुम्ही बघितलं असेल की एका स्टॉपरची जाहिरात तुम्हाला तीन चार कोचिंगमध्ये दिसते. कदाचित त्याने काय काय ठिकाणी तर कोचिंग घेतलेलंही नसते तरी देखील त्याची तिथे जाहिरात असते. म्हणजे एक आता हा सी एन बी सी न्यूजचा एक रिपोर्ट आहे, त्यांच्यानुसार नऊशे तेहतीस कॅन्डिडेट सिलेक्ट झाले. परंतु जर तुम्ही कोचिंगचंच कॅल्क्युलेट केलं, त्यांचा दावा जर कॅल्क्युलेट केला कोचिंगवाल्यांचा, तर साडेतीन हजार जण सिलेक्ट होणं अपेक्षित आहे. म्हणजे बघितलं ती साडेतीन पट जितके विद्यार्थी सिलेक्ट नाही झाले तितके आकडे यांचे फुगवलेले असतात. त्याचसोबत आता मध्ये जो दिल्लीचा इन्स्टि इन्सिडेंट झाला, दिल्लीतल्या कोचिंग बेसमेंटमध्ये बऱ्याच ठिकाणी तिथे संपूर्ण लायब्ररीज वगैरे बेसमेंटमध्ये आहेत, त्या बेसमेंटमध्ये पाणी भरलं आणि बरेचसे स्टु स्टुडंट तिथं मिसिंग आहेत, काही मेलेत वगैरे, हा जो प्रकार संपूर्ण झाला. यानंतर या ज्या इन्स्टिट्यूशनच्या हातात आपण आपलं भवितव्य देतोय ते तितक्या आपल्यासाठी उत्तरदायी आहेत का? दोन दोन लाखाची फी ज्या इन्स्टिट्यूशन्सने घेतली त्यांनी आपल्याला सिक्युरिटी प्रोव्हाइड करायला नको का? यांसारखे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये येतील. मग आता या समस्या आहेत, या प्रत्येक समस्येकडे जर आपण बघितलं, आता मी जो पहिला मुद्दा तुम्हाला सांगितलं बाजारीकरण, लाखोंचा सट्टा, कारण हे जे जितक्या फी तुमच्याकडून घेतायत अवाजवी फी आहेत त्या त्या इतक्या एकाच वेळेस भरणं आणि त्याच्यातून यशाची निश्चिती नसताना भरणं म्हणजे अर्थातच एक प्रकारचा जुगार झाला. आणि हा सट्टा बाजार रोखण्यासाठी यू पी एस सी अलीकडे जे जो पे पेपर पॅटर्न बनवते तो बऱ्याचदा कोचिंगच्या पेक्षा वेगळा ऑफ ट्रॅक जाणारा पण आहे. त्याच्यामुळे कोचिंग लावावी का नाही हा विचार करणं खरंच गरजेचं आहे. बऱ्याचदा काही कोचिंग फक्त नावापुरते कोचिंग आहेत, त्यांचं नाव झालंय, या नावाचा फायदा घेऊन अयोग्य पद्धतीचं मार्गदर्शन करतायत. म्हणजे सिलेबस बदलतोय, डे बाय डे पेपरची काठिण्य पातळी बदलते, पेपरची डिमांड बदलते, मग त्या डिमांडनुसार बदलणारे आपण आहोत का? जर तुम्ही आजही दोन हजार पंधरा, सतरा, सोळा या पॅटर्ननी जर मुलांना शिकवत असाल किंवा त्या पॅटर्नचं लिखाण त्यांच्याकडून अपेक्षित करत असाल तर ते दोन हजार चोवीस, पंचवीस, सव्वीसच्या पात्रतेला टच करू शकेल का, हा विचार करणं खरंच गरजेचं आहे. त्यामुळे मार्गदर्शन कोण करतंय, त्यांची पात्रता काय हे नक्कीच तपासून घ्या. काठिण्यतेचा मी तोच मुद्दा म्हटलं की ज्या जो शिक्षक आपल्याला शिकवत आहे तो डेप्थ कशी ठेवतो, की तो फक्त कुठल्या तरी नोट्स तुम्हाला वाचून दाखवतो, वरवरचं सांगतो, त्याला त्याच्यामध्ये किती डेप्थ आहे, उलटे सुलटे क्वेश्चन विचारल्यानंतर तो किती देण्याची क्षमता ठेवतो, हे समजणं पण गरजेचं आहे, कारण त्याची डेप्थ तुम्हाला फायदेशीर राहणार आहे. त्याच्यानंतर बऱ्याचदा कसं असतं, एखाद्याची आपल्याला शिकवण्याची शैली आवडते. काही चमकू लोक असतात बघा, बोल बच्चन, की ते आपण म्हणतो ना, बोलणाऱ्याचं मातीही खपते आणि न बोलणाऱ्याचं सोनंही खपत नाही. आणि इथं पण तसंच आहे, बरेच जण खूप चांगलं बोलू शकतात किंवा खूप तुम्हाला प्रभावित करू शकतात, याच्यामुळे कोचिंग चालवतात. मी बऱ्याचदा यूट्यूबला काही शिक्षकांचे व्हिडिओ बघतो, ते यू पी एस सी सोडून बाकीचे जे विषय आहेत समाजातले नक्कीच महत्त्वाचे आहेत, ते चुकीचं नाही आहे, पण त्याच्यावर इतका वेळ बोलतात की मुख्य मुद्दा, मार्गदर्शन, यू पी एस सीतलं नॉलेज याला ते अजिबातच ग्राह्य धरत जात धरत नाहीत या प्रक्रियेमध्ये. मग तुमचा इतका मौल्यवान वेळ तुम्ही या शैलीवर घालवणार आहात की ज्ञानावर घालवणार आहात? जे कदाचित तुम्हाला शिकवण्यामध्ये तितके सामर्थ्यवान नसतील, त्यांची शैली इतकी सामर्थ्यवान नसेल, पण त्यांच्या नोट्स, त्यांनी बनवलेलं इन्फॉर्मेशन, नॉलेज हे तितकं वजनदार असू शकतं. मग याची निवड करण्यामध्ये आपण भेद करतोय का, हे पण आपण तपासलं पाहिजे नक्कीच. त्याच्यानंतर आता एक नवीन पॅटर्न आहे बऱ्याच क्ला कोचिंगचा, थ्री इयर इंटिग्रेटेड बॅच. म्हणजे तुम्ही बी एला गेल्यापासून त्यांची बॅच चालू होते. आता बी एच्या बॅचपासून तुमचं काय होतं, तुम्ही first year, second year, third year तुमचं चालू असतं, तुम्हालाही फार वेळ नसतो आणि हे शिक्षक फक्त विकेंड बॅच घेतात किंवा आठवड्यातून दोन तीन दिवस बोलवतात तुम्हाला आणि फक्त सिलेबसच्या नावाखाली तुमचा वेळ घालवतात आणि शेवटच्या वर्षाला पुन्हा तुम्हाला इंटिग्रेटेड बॅचमध्येच टाकतात, तुम्हाला जी आपली टार्गेटेड बॅच असते त्याच्यामध्येच टाकतात. म्हणजे अल्टिमेटली तुम्ही तीन वर्षाची एक्स्ट्रा फी दिली, प्लस तुम्ही त्या एक वर्ष वर्षाची फी दिली आणि तुमचा याच्यामध्ये वेळही गेला, वित्तही गेलं आणि तुमची मतीही खचणार आहे याच्यामध्ये. त्याच्यामुळं हा विचार करणं आवश्यक आहे. आणि कोचिंगची एक स्ट्रॅटर्जी असते बघा, त्यांचे जे सर्वात महत्त्वाचे टॉपिक, त्यांना माहिती आहे काय विचारणार यू पी एस सी, काय नाही विचारणार, ते मुद्दाम उशिरा ठेवतात, मुद्दाम की तुम्हाला खेळवत राहायचं. तुमच्या लक्षात येतं की हा टॉपिक माझा उशिरा आहे म्हटल्यावर तुम्ही कसं होता, तुम्ही कोचिंगशी कनेक्टेड राहता अगदी शेवटपर्यंत. इन्स्टॉलमेंटमध्ये जरी फी भरणारे तुम्ही असाल, तुम्ही पहिल्याच महिन्यात तुम्हाला कधीच सगळं नॉलेज मिळणार नाही. पहिल्या महिन्यात जर तुम्ही पंचवीस टक्के तीस टक्के इन्स्टॉलमेंट भरलेली असेल, फी भरलेली असेल कुठले, तर ते तुम्हाला वाट बघू देतात आणि एका महिन्यातच फोन करतात की बाकीची फी कधी देणार आहे. म्हणजे याच्यामध्ये तुमचे टॉपिक कव्हर होत नाहीत, तुमचं एनर्जी वाया जाते आणि अर्थातच त्या याच्यासाठी त्यांचा तो बाजारीकरणाचा भाग आहेच. आता उत्तर लेखनाचा जो भाग आहे तो कोचिंगवाले त्यांच्या इयर बॅचमध्ये कधीच कव्हर करत नाहीत आणि जे करतात तो असा सुडो स्वरूपाचा करतात, म्हणजे असा छुप्या किंवा अत्यंत कमी स्वरूपाचा, आभासी स्वरूपाचा करतात. म्हणजे आमचे एक टीचर होते, मी नाव नाही सांगणार, पण त्यांनी उत्तरलेखन करायला सांगितलं, उत्तरलेखन न तपासता असं सांगितलं की तुमचं उत्तरलेखन मध्ये बऱ्याचशा त्रुटी आहेत वगैरे वगैरे, तर आपण एक महिना अजून चांगला अभ्यास करूया आणि मग उत्तरलेखन करूया. सगळ्याच विद्यार्थ्यांना हे सांगितलं, संपूर्ण बॅचला. म्हणजे विद्यार्थ्यांना माहितीही नाही की त्यांचे पेपर तपासले गेलेले नाहीत, फक्त त्यांना एक जनरल गोष्टी सांगायच्या की ह्या ह्या गोष्टी कमी आहेत सर्वांमध्येच, मग आपण सर्वांनी एक दोन महिने अजून थोडंसं रिडिंग वगैरे करूया, आपला सिलेबस कव्हर करूया आणि मग आपण आन्सर रायटिंग करूया. आणि पुन्हा ते कधीच आन्सर रायटिंगचं नाव घेत नाहीत. अशा खूप सारे इन्स्टिट्यूशन, हे एका इन्स्टिट्यूशनमध्ये नाही, हे खूप साऱ्या इन्स्टिट्यूशनचं बाजारीकरण आहे. तर या बाजारीकरणापासून जर तुम्हाला वाचायचं ना, तर या गोष्टींचा विचार करणं नक्कीच गरजेचं आहे.
आता हे आपण बोललेलोच आहे. आता या सगळ्यांमध्ये सुवर्णमध्ये काय काढू की आता ठीक आहे सगळंच बाजारीकरण आहे, सगळंच खराब आहे, पण आता आम्हाला माहितीच नाही U P S C काय आहे, आम्ही कसं करायचं या सगळ्याबद्दल, काय करू, कसा अप्रोच ठेवू. तर पूर्ण अप्रोचची व्हिडिओ तर आपण वेगळ्याने बनवणार आहेत, पण याच्यावरचा पर्टिक्युलरली कोचिंगवरचा अप्रोच मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. अंथरूण पाहून पाय पसरायचे, म्हणजे आपल्या घरच्यांची परिस्थिती काय, आपली क्षमता काय, त्याच्यानुसार निवड करायची. तुम्हाला वाटतंय ना तुम्ही कॉलेजमध्ये याच्यामध्ये अभ्यासामध्ये उत्तम आहात, तुम्हाला वाचल्या वाचल्या गोष्टी समजतात, फार डिफिकल्टी येत नाही, जनरल असेल तर अगदी सहजतेने समजू शकतं, एक दोन रिडिंगमध्ये तर अजूनही चांगलं समजू शकतं. नका लावू कोचिंग, कोचिंग लावू नका मग या फेजमध्ये. ॲटलिस्ट जी एससाठी कोणती कोचिंग लावू नका, कारण याच्यामध्ये अजिबात फायदा होणार नाही. जे तुम्ही वाचून समजू शकता ना ते दुसऱ्याने समजून सांगायचा अट्टहास धरूच नका. आणि जर तो असेल ना अट्टहास तर यूट्यूब चेक करा, यूट्यूबवर तुम्हाला सगळ्या लेक्चर्स अवेलेबल आहेत, सगळ्या विषयांचे सगळे लेक्चर. हा त्याच्यामध्ये डेप्थचा प्रॉब्लेम आहे, ती डेप्थ तुम्हाला डेव्हलप होईलच, पण ती कशी करायची ते पण मी तुम्हाला सांगतो. दुसरी गोष्ट, ज्या कोचिंगमध्ये तुम्ही जाताय ना त्याची नीतिमत्ता तपासा. खरंच या कोचिंगला आपल्यामध्ये सुधारणा घडवायची, आपल्याला I S झालेलं बघायचं आहे का फक्त तुम्हाला एक बाजारातलं प्रोडक्ट म्हणून बघतायत की हा याच्याकडून मला पैसे मिळणार आहे, हे एकदा तपासून पहा. त्यांच्या वर्तवणुकीमुळं वर्तणुकीमुळं किंवा त्यांच्याकडे असणारे तुमचे एखादे मित्र असतील, सिनियर्स असतील, त्यांच्यावरून तुम्ही अनुभव घ्या की सर खरंच हे चांगलं शिकवतात का. तुमच्या सिनियर्सला विचारा की यांचं या इन्स्टिट्यूशनचा तुमचा अनुभव कसा आहे, या इन्स्टिट्यूशनने तुमच्यामध्ये काय इनपुट दिले, तुम्हाला काय फायदा झाला, याचा एक अंदाज घ्या. त्याच्यानंतर बऱ्याचदा आपण आता ऑप्शनलच्या बाबतीत हे खरंच आहे की विषय तुमच्या आवडीचा आहे म्हणून तुम्ही सिलेक्ट केला आणि सेल्फ स्टडीचा निर्णय घेतला, पण विषय आवडीचा असायला चालेल पण तो सवडीचा नसावा. म्हणजे मी माझ्या पद्धतीने मला जेव्हा वाटेल तेवढंच वाचेल, तसंच वाचेल, हे चालणार नाही. निदान ऑप्शनलमध्ये तरी हे चालणार नाही. जी एसमध्ये ठीक आहे, तुम्ही रेफरन्स बुक यूज केले, तुम्ही जनरल जे सगळेजण करतात ते केलं चालेल, पण ऑप्शनलमध्ये डेप्थ आवश्यक असते. इथं मी सांगेल जर ऑप्शनलचं एकदा वाचून समजलं नाही, कारण हे सायंटिफिक विषय, खास करून अँथ्रोपॉलॉजी असेल तुमचा, पी एस I R असेल, या प्रत्येकाच्या थेरीज आहेत, या थेरीजसाठी एखादा क्लास लावायला हरकत नाही. ऑप्शनलच्या बाबतीत क्लास लावायला हरकत नाही. ऑप्शनलची फी पण तुम्हाला बरेचसे ऑनलाईन क्लासेस तर अगदी स्वस्तातही देतात तुम्हाला, जे याच्यावरच्या वेबसाईटवरचे क्लासेस आहेत, ऑनलाईन रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत, ते पण खूप स्वस्तात मिळून जातील तुम्हाला. त्याच्यामुळे तुम्ही तो पण पर्याय निवडू शकता. आता एक पुढचं जे आपण मेंटरच्या बाबतीत बोललो होतो, तुमचा मितवा. मितवा म्हणजे काय? मित्र, तत्वज्ञ, वाटाडा, जो तुम्हाला सोबत देईल या सगळ्या जर्नीमध्ये ॲज अ शिक्षक म्हणून, ॲज अ टीचर, मेंटॉर म्हणून, की हे निवड, हे निवडू नको. त्याच्यानंतर तो तुम्हाला सल्ले देईल की तुमचं लिखाण कुठे चांगलं आहे, कुठं चुकतंय, हे निवडलेलं चुकीचं आहे का बरोबर आहे का ते. आणि तुम्हाला थ्रू आउट the जर्नीमध्ये जिथे जिथे सजेशन लागेल तिथे तिथे तो अवेलेबल असेल. असा मितवा शोधणं नक्कीच गरजेचं आहे. मग तुमचा तो सिनियर असेल, तुमचा मित्र असेल, तुमच्या सोबतचा असेल, किंवा अगदी सिलेक्ट झालेले जे अवेलेबल असतात टीचर्स ते असेल, किंवा एखाद्या इन्स्टिट्यूशन्समधले चांगले शिक्षक शिक्षक असतील की जे तुम्हाला पर्सनली टाईम देत आहेत, वेळ स्पेंड करतायत की हे कर, हे नको करू, याच्यावर तुम्हाला मार्गदर्शन करतात. तर हे सल्लागार असणं आपल्यासाठी खूपच गरजेचं आहे. आणि पुण्यासारख्या शहरात जर तुम्ही असाल तर बऱ्याचदा जे कोचिंग इन्स्टिट्यूशनचे मोठे शिक्षक आहेत त्यांची अपॉइंटमेंट घेतल्यानंतर ते तुम्हाला भेटतात, तुम्हाला सल्लेही देतात. आणि जनरली त्यांचा अप्रोच कमर्शियल नसतो, कारण की आपण म्हणतो ना चहापेक्षा किटली गरम. बऱ्याचदा हे शिक्षक चांगले असतात, परंतु त्या ज्या किटल्या असतात त्यांच्यासोबतचे, म्हणजे ॲडमिशन घेणारे कारकून, तिथले सगळी जी व्यवस्था सांभाळणारे ॲडमिनिस्ट्रेटर वगैरे, त्यांच्यासाठी पैसाच मेन आहे. त्यांच्यासाठी विद्यार्थी वगैरे ह्या गोष्टी फार दुय्यम असतात. त्याच्यामुळे अशा शिक्षकांना भेटा, त्यांच्यातून तुम्हाला सल्ले मिळतील. आणि सुरुवातीला तर मी तर म्हणेल यूट्यूब हाच तुमचा पाठीराखा असला पाहिजे. यूट्यूबवर तुम्हाला कोणते बुक्स वाचावे ते कळतील, एन सी आर टी कोणत्या वाचाव्या ते कळतील. अगदी आपलं सुद्धा लेक्चर आहे, एन सी आर टी कोणत्या वाचाव्या कोणत्या वाचू नये ते कळेल, एसे रायटिंग कशी करावी ते कळेल, आपलं सुद्धा एसे रायटिंगचं लेक्चर आहे. त्याच्यानंतर जी एसच्या प्रत्येक विषयासाठी रेफरन्स बुक कुठले वापरावे ते तुम्हाला कळेल. या सगळ्या गोष्टींचा आढावा घ्या ज्या यूट्यूबवर तुम्हाला इझिली अवेलेबल होतील. टॉपर्सचे लेक्चर आहेत, टॉपरच्या आन्सर रायटिंगबद्दलचे लेक्चर आहेत, तुम्ही हे सगळं बघा, त्याच्यातून तुम्हाला एक अंदाज येईल सुरुवातीला काय करावं काय नाही करावं ते. नंतरची जी स्टेज आहे म्हणजे जशी प्रिलिमची स्टेज आहे वगैरे, या सगळ्या फेजमध्ये ना तुम्हाला जितक्या कोचिंग इन्स्टिट्यूशन मदत नाही करणार ना त्यापेक्षाही हजार पटीनं मदत तुम्हाला झेरॉक्सवाले करतील. कारण झेरॉक्सवाल्यांकडे सगळ्या कोचिंगमधले कोचिंगचं मटेरियल अवेलेबल असतं, सगळ्या नोट्स तुम्हाला मिळतील, ज्या कुठं नाहीत त्यासुद्धा सगळ्या मिळतील, ज्या दिल्लीच्या आहेत त्यासुद्धा मिळतील. अगदी जर पुण्यात राहणारे कोणी असतील किंवा इकडं असतील तर दिल्लीचे काही कॉन्टॅक्ट नंबर्स आहेत झेरॉक्सवाल्यांचे, त्यांच्याकडे तिथल्या इन्स्टिट्यूशनचे अगदी चांगलं चांगलं मटेरियल असतं, किंवा जे फ्रीमध्ये मटेरियल प्रोव्हाइड करतात करत असतात त्यांचं मटेरियल असतं, ते तुमच्यापर्यंत पोचेल. तर ते एक तुम्ही लक्ष द्या. त्याच्यानंतर प्रिलिमसाठी दिल्ली कनेक्शन ठेवा. दिल्ली कनेक्शन म्हणजे काय, ज्या ज्या मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूशन्स आहेत त्यांचे टेस्ट पेपर असतात, अगदी फ्रीसुद्धा टेस्ट असतात. ज्या अभ्यासची टेस्ट असते विजनची, नेक्स्ट I एची टेस्ट असते किंवा वाजीराम रवीची, बऱ्याच जणांची टेस्ट फ्री असतात काय काय, आणि काय काय पेडेड असतात. तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी झेरॉक्समध्ये मिळतील, झेरॉक्स फॉर्ममध्ये. ते झेरॉक्स काढा, त्या प्रिलिमच्या टेस्ट सोडवा. अगदी यू पी एस सीच्या फॉर्मॅटमध्ये बनवलेल्या असतात. यू पी एस सीला मॅच करणं कोणालाही शक्य नाही. प्रिलिमच्या बाबतीत पी वाय क्यू हा मेन आहेच, पण जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल तर दिल्ली कनेक्शन तुम्हाला कधी पण कामाला येणारच आहे. आणि हे कनेक्शन एस्टॅब्लिश करण्यासाठी काही दिल्लीचंच कोणतरी असायला हवं अशी काही गरज नाही. बऱ्यापैकी मला माहिती आहे तर खूप सारे विद्यार्थी अगदी घरून सुद्धा अभ्यास करतात, काही पुण्यातून अभ्यास करतात. पुण्यातल्या विद्यार्थ्यांना इझिली झेरॉक्स वगैरे अवेलेबल होऊन जाईल. पण जे दिल्ली वगैरेला अभ्यास, जे घरून अभ्यास करतायत आणि त्यांना दिल्लीचं मटेरियल हवं आहे किंवा दिल्लीचं कनेक्शन हवं आहे आणि कोणीच त्यांच्या ओळखीचं नाही, यू पी एस सीमध्ये कोणीच त्यांचं हे नाही आहे, मित्र नाही आहे किंवा मार्गदर्शक नाही आहे, कोणीच नाही आहे, ते एकटेच अभ्यास करतात. अशांनी टेलिग्राम चाळा. टेलिग्रामवर खूप सारे free lectures, free videos, free initiatives, test series सगळं अवेलेबल असतं. आपण सर्च करत नाही आणि मग दोष देत राहतो. तर हे टेलिग्राम मी काही चॅनल तुम्हाला सजेस्ट करेल, आपल्या ग्रुपवर मी त्या चॅनलची लिंक वगैरे टाकेलच. तर या गोष्टींचा थोडासा हे घ्या. आणि एक बघा, सगळ्यातून ज्यावेळेस आपण जातो ना प्रिलिममधून वगैरे, त्यानंतर मेन्स मात्र अनुभवी शिक्षकांद्वारे तुमचे पेपर चेक होणं खूप गरजेचं. सिनियर्स असतील, शिक्षक असतील, यांच्याकडून पेपर चेक करा. आणि तुम्हाला एक डाऊट असेल तर सांगतो, यू पी एस सीचे कोचिंग आणि आन्सर रायटिंग इव्हॅल्युएशन ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. याच्यासाठी तुम्हाला ॲडमिशन कोचिंगला घ्यायची गरज नसते. बऱ्याचदा फक्त तुम्ही आन्सर रायटिंग इव्हॅल्युएशनची छोटी बॅच घेऊन सुद्धा त्याची फी पे करू शकता. म्हणजे अगदी दहा हजार, पाच हजार, चार हजार अशी फी असणारे सुद्धा टेस्ट सिरीज अवेलेबल असतात. अशा टेस्ट सिरीजद्वारे सुद्धा तुम्ही तुमचं जे लिहिलेलं लिखाण आहे ते इव्हॅल्युएट करून घेऊ शकता. त्याच्यामुळे याच्यासाठी टेस्ट सिरीज, याच्यासाठी कुठलं कोचिंग लावायची गरज नसते. हां, पण त्या शिक्षकांशी कनेक्ट राहण्याची मात्र गरज असते. आता जो तुमचा खरा खेळ आहे मेन्स नंतरचा, तो अगदी याच्यात सुद्धा आहे. मुलाखतीच्या दरम्यान तुम्हाला जाणवेल, ज्यावेळेस तुम्ही मुलाखतीसाठी सिलेक्ट व्हाल, ज्या कोचिंगकडे तुम्ही सारखे जात होता ॲडमिशनसाठी, माझी फी कमी करा, काय करत होता वगैरे वगैरे विनवण्या करत होता, ते आपण म्हणतो ना पुंडलिका बेटा परब्रह्म आले का, तसं येते. ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन झालेलं कळेल त्यांना इंटरव्ह्यूसाठी, तुम्हाला मुलाखत अगदी फुकटमध्ये देणाऱ्या इन्स्टिट्यूशन्स असतात, मार्गदर्शन फुकट देणाऱ्या इन्स्टिट्यूशन्स असतात, सगळ्या मोठ्या दिल्लीच्या इन्स्टिट्यूशन्स. याच्यामुळं या स्टेजला तरी तुम्हाला तो प्रॉब्लेम येणार नाही की कोचिंग इन्स्टिट्यूशनसाठी मला पैसे खर्च करायचे आहेत का. फुकट अवेलेबल आहे, अगदी लाभ घ्या. सगळ्या इन्स्टिट्यूशनमध्ये इंटरव्ह्यू दिले तरी चालतील, म्हणजे एक आठ दहाच्या आसपास इंटरव्ह्यू द्यावे जनरली. आणि डेली तुमचा जो ग्रुप असतो पिअर प्रेशर, त्याच्यामधून सुद्धा तुम्ही इंटरव्ह्यू देऊ शकता. आता तो भाग वेगळा आहे, आपण त्यावेळेस बोलूयाच मुलाखतीच्या वेळेस.
आणि आपली एक फ्रीमध्ये बॅच चालू आहे. सुरुवातीचे त्याचे एसे फ्री फ्री आहेत. आपण महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असला तरी ही एसे बूस्टरची बॅच तुम्हाला उपयोगी पडेल. याच्यामध्ये निबंध लेखन कसं करायचं, काय करायचं, या सगळ्याबद्दल डेमो लेक्चरसुद्धा आपण या यूट्यूबच्या चॅनलवर टाकलेला आहे. त्याचं शेड्यूल पुढे गेलेलं आहे, ऑलरेडी ती बॅच चालू आहे माझी, परंतु विद्यार्थ्यांचे फोन येत आहेत की सर ॲडमिशनसाठी काय करता येईल आता. तर तुम्ही एक डेमो लेक्चर डेमो लेक्चर पहा, त्याच्यानंतर तुमचं एसे लिहिलेला मला सेंड करा, आपण तो इव्हॅल्युएट करून बोलूया. आणि पुढच्या एसेसाठी मग तुम्ही आत्ता जरी ॲडमिशन घेतलं किंवा लिहिले तरीसुद्धा चालू शकतं. बाकी धन्यवाद.